खासदार सांस्कृतिक महोत्सव 2024 13 ते 22 डिसेंबर दरम्यान 9व्या पर्वाचे भव्य आयोजन. प्रसिद्ध अभिनेत्री काजोल यांच्या हस्ते होणार उद्घाटन. वातावरणात गारवा जसजसा वाढू लागतो तसा खासदार सांस्कृतिक महोत्सवाचा उबदार आठवणी ताज्या होऊ लागतात. यावेळचा डिसेंबर महिन्यातला गारवा देखील विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी चांगलाच रंगतदार ठरणार असून आपल्या आठवणीत कायमचा कोरला जाणार आहे. यंदाच्या खासदार सांस्कृतिक महोत्सव 24चे आयोजन येत्या 13 ते 22 डिसेंबर दरम्यान हनुमाननगर येथील क्रीडा चौक ईश्वर देशमुख शारीरिक शिक्षण महाविद्यालयाच्या पटांगणात करण्यात आले आहे. सकाळ व संध्याकाळ अशा दोन सत्रात होणाऱ्या या महोत्सवात धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाची भरगच्च मेजवानी नागपूरकरांना मिळणार असून राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या कलाकारासोबतच स्थानिक कलाकार देखील या मंचावर आपली कला सादर करतील. केंद्रीय मंत्री श्री नितीन गडकरी यांच्या संकल्पनेतून 8 वर्षापूर्वी म्हणजे 2017 साली खासदार सांस्कृतिक महोत्सव प्रारंभ झाला होता. यंदाचे हे महोत्सवाचे 9वे वर्ष आहे. वर्षागणिक त्यांचे स्वरूप अधिक भव्य होत असून त्याची ख्याती देशभरात पसरली आहे. इतर खासदारासाठी प्रेरणादायी ठरलेला महोत्सव यंदा नवनवीन कार्यक्रमाची शृंखला घेऊन येत आहे. या कार्यक्रमाबद्दल आज केंद्रीय परिवहन मंत्री श्री नितीन गडकरी यांनी सेंट्रल पॉईंट हॉटेल येथे झालेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये दिली. या पत्रकार परिषदेला खासदार महोत्सव आयोजनातले सर्व सदस्य, पदाधिकारी उपस्थित होते. मागील खासदार महोत्सवाचीही यावेळी माहिती देण्यात आली. ज्यांच्या हस्ते खासदार महोत्सवाचे उद्घाटन होणार आहे त्या प्रसिद्ध चित्रपट अभिनेत्री काजोल यांना यावेळी बोलावण्यात आलेले आहे. त्यांचे अनेक चित्रपट गाजले असून भारतासह जगात त्या लोकप्रिय अभिनेत्री म्हणून फेमस आहे. अजय देवगण यांच्या त्या मिसेस असून त्यांचं मोठं नाव या क्षेत्रात आहे. पत्रकार परिषदमध्ये श्री नितीन गडकरी यांनी या संपूर्ण खासदार महोत्सवाची माहिती दिली. विविध टप्प्यात कसा कार्यक्रम आहे याचे सविस्तर माहिती दिली.
वाली अनेक कंपनीज, उनका सहयोग, उसी के कारण ये कार्यक्रम यशस्वी हुआ है और अब नौवां साल हुआ है। तो मुझे लगता है कि एक बड़े प्रमाण पर ये जो कार्यक्रम हुआ है, इसका एक प्रयास हमने पिछले 2-3 साल में किया है कि साल भर शारदोत्सव, दुर्गोत्सव, गणेशोत्सव, बाल नाट्यम सम्मेलन, ऐसे छोटे-छोटे कार्यक्रम के द्वारा भी हमने लोगों को, अपने बच्चों को एक प्रकार से उत्साहित करने का प्रयास किया। ये कोशिश रही कि ये लॉन्ग टर्म एक्टिविटी रहे, साल भर की एक्टिविटी रहे, और उतना संभव नहीं हो पाता। फिर भी ज़्यादा से ज़्यादा एक्टिवली हमारे जो संयोजन समिति के सदस्य हैं उनके काफ़ी इनिशिएटिव के कारण कार्यक्रम में काफ़ी रंगत भी आती है और इतना बड़ा कार्यक्रम शांतिपूर्ण तरीके से हो पा रहा है। ये जो हमारी समिति है, इसके भी जो अनेक प्रमुख लोग हैं, उनकी भी शुभकामना और आशीर्वाद कार्यक्रम के पीछे है। और इस बार हम लोग कोशिश करेंगे कि आप सबको ज़्यादा से ज़्यादा इस महोत्सव का आनंद भी मिले और आप सबके सहयोग से ये यशस्वी हो। मैं आप सबको धन्यवाद देता हूँ और मीडिया के ही केवल लोग जो है वो इस संबंध में केवल बात करें, बाकी विषय पर अगर कोई पूछना है तो पूछिए, मैं जवाब दूंगा। मुझे लगता है सबको भी खाना खा पूछे।
सर, सर, म्हणजे रेखाजींचं स्वप्न नेहमीच अधुरं का राहते? रेखाजींना बोलून, रेखा आपल्या सुपरस्टार, त्यांचे स्वप्न नेहमीच अर्धवट राहतात.
कोणाचं? रेखाचंच नाही पण अमिताभचं पण अधुरं राहिलं. अमिताभ जी जब भी मिलते तो मुझे कहते कि मुझे एक दिन आना है पक्का एक बार. अब करेंगे कोशिश.
सर, एक सुपर सिंगरमध्ये 7 वर्षाचा मुलगा सुद्धा आविर्भाव म्हणून तो पण आता आलेला आहे निवडून, त्याला बोलवण्याचा आपला प्रयत्न राहील काय?
ये जो आजकल टीवी पर जो कार्यक्रम होते हैं ना, जिसमें अनेक बहुत नए नए उदयोन्मुख कलाकार आ रहे हैं, इनको इस बार कोशिश की गई थी, पर निश्चित रूप से अगले बार इनको क्या होता है कि कार्यक्रम में एक कलाकार नहीं होता, उसकी।